नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरण झालेलं आहे. देशातील नऊ कोटीपेक्षा जास्त आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा झाले आहेत. आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला आहे की तुम्ही तर म्हणत आहेत की पीएम किसानचे पैसे जमा झालेत, परंतु काय काय शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अद्यापही पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा झाले नाहीत. याचबरोबर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न होता की दादा पीएम किसान बरोबर नमो शेतकरीचा हप्ता आला नाही, मग हे सगळं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून दोन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. परंतु आता राज्यातल्या शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की दादा पीएम किसानचे तर पैसे जमा झालेले तुम्ही सांगत आहात, परंतु आमच्या खात्यामध्ये अद्यापर्यंत पैसे आले नाहीत. तर त्यामुळे तुम्हाला सांगू शकतो, तुम्ही तर अपात्र तर झाले नाहीत ना, हे तुम्ही काळजीपूर्वक लक्षात घ्यावं. तुम्ही जर अपात्र जर पीएम किसानच्या योजनेअंतर्गत झाले असाल तर तुम्हाला पीएम किसानचा हप्ता या वेळेसचा येणार नाही. त्यामध्ये मित्रांनो तुमचं तीन गोष्टी, तीन बाबी यस असणं अत्यंत महत्वाचं आहे, ज्यामध्ये प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत होतो. यामध्ये पहिलं लँड सीडिंग यस असणं अत्यंत महत्वाचं आहे, दुसरं म्हणजे आधार सीडिंग यस असणं अत्यंत महत्वाचं आहे, तिसरं म्हणजे तुमच्या तिसरं म्हणजे पीएम किसानची केवायसी करणं सुद्धा गरजेचं आहे आणि ते सुद्धा महत्वाचं आहे. या तिन्ही जर बाबी यस असतील तर तुम्हाला पैसे येतील आणि तरी पण ह्या तिन्ही बाबी यस असून देखील सुद्धा पीएम किसानचा आताचा जे काही पीएम नरेंद्र मोदी यांनी बारा एकोणीसावा हप्ता वितरित केलेला आहे, तो हप्ता जर तुम्हाला आलेला नसेल तर तुम्हाला सायंकाळपर्यंत वाट बघायची आहे किंवा उद्या सकाळपर्यंत किंवा परवाच्या सायंकाळपर्यंत वाट बघायची आहे. जरी तुम्हाला आणि हे सगळं ओके असून देखील सुद्धा हप्ता आला नसेल तर आज आजच्या सायंकाळपर्यंत किंवा संध्याकाळी बारापर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत किंवा उद्या येदोळपर्यंत हा पीएम किसानचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांचा एक मोठा प्रॉब्लेम होता. काही शेतकऱ्यांना पीएम किसानचा सतरावा हप्ता जमा झाला नव्हता, अठरावा देखील जमा झाला नव्हता. मग त्या शेतकऱ्यांना एक आनंद आनंदाची बातमी आहे, त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसानचे मागलचे दोन हप्ते आणि हा एकोणीसावा तिसरा हप्ता म्हणजे असे तिन्ही हप्त्याचे सहा हजार रुपये जमा झालेले आहेत. सतराव्या हप्त्याचे दोन हजार, अठराव्या हप्त्याचे दोन हजार आणि एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये हे तिन्ही हप्ते एकत्र एकोणीसाव्या हप्त्याबरोबर जमा झालेत. म्हणजे सहा हजार रुपये पीएम किसान महासन्मान निधी योजनेचे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या <coughs> शेतकऱ्यांचा एकच प्रश्न पडलेला होता, तो म्हणजे दादा नमो शेतकरी योजनेचा हप्ता आला नाही, मग येणार का नाही? मग नमो शेतकरीचा हप्ता सध्या काय येणार नाही. राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता सध्या का ट्रान्सफर करण्यात आलेला नाहीये. परंतु त्या शेतकऱ्यांना मी सांगू शकतो की नमो शेतकरी योजनेचा आता हप्ता कधी येणार, पुढचा जे काय सहावा येणारा जो आहे या या पीएम किसानच्या हप्त्याबरोबर तर आला नाही, मग त्या शेतकरी पीएम किसान पीएम किसानचा हप्ता तर वितरित झालेला आहे, परंतु नमो शेतकरीचा आता सहावा हप्ता मार्च महिन्यामध्ये येणार आहे. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सहा तारीख असू शकते, सहा मार्च रोजी हा हप्ता येऊ शकतो. परंतु सध्या जे काही पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता वितरित झालेला आहे तो हप्ता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आला नाहीये. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आला नाहीये त्यांनी आपल्या तीन बागी तीन बाबी चेक कराव्या आणि ते जर ओके असतील तर तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के पीएम किसानचा हप्ता येणार म्हणजे येणार. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याचा अखेर वितरण केलेलं आहे आणि अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओ या व्हिडिओमधून आपण पीएम किसान संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.